तर जमीन घोटाळा तर जमीन घोटाळा प्रकरणामध्ये काल आमदार रोहित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार निशाणा साधलेला होता. इतके घोटाळे बाहेर काढले त्यावर मुख्यमंत्री कारवाई करत नाहीत आणि या प्रकरणामध्ये अर्थात पार्थ पवार पवारांचे जमीन घोटाळे म्हणजे झाकली मूठ सव्वा लाखाची. आपल्या जमिनीचे घोटाळे काढले तर ते कुठे घेऊन जाईल याचा शांत झोपण्यापूर्वी विचार करावा असा खोचक सल्लाच ग्रामविकास मंत्री Jaykumar Gore यांनी रोहित पवारांना लगावला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलेला होता.
पण या सरकारमध्ये आपण जर बघितलं तर जेव्हा केव्हा आम्ही काही मुद्दे पुढे घेऊन जात असतो तेव्हा मुख्यमंत्री साहेबांच्या जवळचा तो व्यक्ती असेल तर त्या बाबतीत कुठेही कारवाई होत नाही. पण कुठंतरी मुख्यमंत्र्यांना नाहीतर भाजपला एखाद्या नेत्याचा खेळ खेळायचा आहे नाहीतर गेम करायचा आहे त्याच्यावरच लगेच कारवाई तिथं होते. आता आम्ही सिडकोचं प्रकरण हे पुढे आणलेलं आहे, त्या बाबतीत सरकारच्या एका विभागाने सांगून सुद्धा त्या व्यक्तीवर तिथं कारवाई होत नाही. पण या बाबतीत तुम्ही जर बघितलं तर सुपरफास्ट कारवाई तिथं केली जाते. आमचं मत आहे भेदभाव न करता जो चुकीचा आहे तो चुकीचा आहे, त्या पद्धतीने कारवाई करणं महत्त्वाचं आहे, भेदभाव न करता.
आता त्यांनी काय म्हणावं त्यांचा विषय आहे, परंतु त्यांना एवढंच मला सांगायचंय, झाकली मूठ सव्वा लाखाची आहे. जर आपल्या जमिनीचे घोटाळे काढले तर आपल्याला ते कुठंपर्यंत घेऊन जाईल याचा विचार आपण शांत डोक्यानं झोपायच्या अगोदर करा, म्हणजे आपल्या लक्षात येईल.